नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, गॅस सिलेंडरच्या दरात मोठी वाढ, आता किती रुपयांना मिळणार सिलेंडर जाणून घ्या. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, सप्टेंबर महिन्याच्या पहिल्याच दिवशी गॅस सिलेंडरचे नवीन दर जाहीर करण्यात आले आहेत. गॅस सिलेंडरच्या दरात आजपासून मोठी वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे गॅस सिलेंडरचे नवीन दर आजपासून लागू होणार आहेत. तर या दरानुसार आता व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत 39 रुपयांनी वाढली आहे. त्यामुळे देशभरातील छोट्या मोठ्या व्यावसायिकांना धक्का बसला असून याचा फटका सर्वसामान्य लोकांनाही बसणार आहे. आज जाहीर करण्यात आलेल्या नवीन दरानुसार आता 19 किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत 39 रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे 19 किलोचा व्यावसायिक गॅस सिलेंडर आजपासून 1691 रुपयांना मिळणार आहे. तेल कंपन्यांनाही LPG सिलेंडरच्या दरात वाढ करण्याचा निर्णय घेतल्यानंतर आजपासून हे नवीन दर लागू करण्यात आले आहे. या संदर्भातील वृत्त इंडिया टुडेनी दिलं आहे. तर मंडळी, व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत 39 रुपयांनी वाढ करण्यात आल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना पुन्हा एकदा महागाईचा फटका बसणार आहे. आज जाहीर झालेल्या नव्या दरानुसार आता संपूर्ण देशभरात व्यावसायिक गॅस सिलेंडरचे दर महागले आहेत. ही दरवाढ फक्त 19 किलोच्या व्यावसायिक सिलेंडरच्या दरामध्येच असणार आहे. तर मंडळी, घरगुती सिलेंडरच्या दरात वाढ झाली आहे का याबद्दल जाणून घ्या. तर मंडळी, आज 1 सप्टेंबर गॅस सिलेंडरचे नवीन दर जाहीर झाले आहेत. यामध्ये फक्त 19 किलोच्या व्यावसायिक सिलेंडरच्या दरामध्येच वाढ झाली आहे. मात्र घरगुती सिलेंडरच्या दरात कोणताही बदल झालेला नाही. तेल कंपन्यांनी फक्त व्यावसायिक सिलेंडरच्या दरामध्येच वाढ केली असून घरगुती 14 किलोच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. दरम्यान सर्वसामान्यांसाठी खर्चाचे नियोजन करण्यासाठी पगाराची 1 तारीख महत्त्वाची असते. या 1 तारखेला दर महिन्यात काही गोष्टी स्वस्त होतात तर काही गोष्टी महाग होतात. आता आज 1 सप्टेंबर व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत 39 रुपयांनी वाढ झाल्यामुळे याचा फटका छोट्या मोठ्या व्यावसायिकासह सर्वसामान्य लोकांनाही बसणार आहे. तर मंडळी, दरम्यान जुलैमध्ये गॅस सिलेंडरच्या दरात मोठी कपात झाली होती. जुलैमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडर तब्बल 30 रुपयांनी स्वस्त करण्यात आले होते. त्यामुळे छोट्या मोठ्या व्यावसायिकांना मोठा दिलासा मिळाला होता. मात्र आता सप्टेंबरमध्ये व्यावसायिक सिलेंडरच्या किमतीत मोठी वाढ करण्यात आली आहे.
चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.